अमरावती जिल्ह्यातील मोर्शी मतदारसंघाचे तत्कालीन आमदार देवेंद्र भुयार यांच्या महिलांचे अपमान करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप गाजत आहे, ज्यामध्ये महिलांचे वर्गीकरण करून त्यांना अपमानित केल्याचं वक्तव्य करताना आमदार दिसत आहेत. यात काय चुकीचं विधान केलं ते या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. सत्ताधारी लोकप्रतिनिधींना सोबत ठेवून मोठमोठे महिला मेळावे घेऊन लाडक्या बहिणींच्या हातून राखी बांधण्याची नौटंकी करणाऱ्या आमदार साहेबांनी जन्मदात्या आई, बहिणी, पत्नीसोबतच स्त्री जातीला अपमानित करताना नोकरीवाल्याला एक नंबरची पोरगी मिळते, पानठेल्यावाल्याला दोन नंबरची पोरगी मिळते आणि शेतकऱ्याला उरला सुरला गाळ हे बाळतोंडी तीन नंबरची पोरगी मिळते आणि त्या हेबडतोंड्या बायकोला माकडासारखे बळतोंडे मुलं जन्माला येतात असे बोलत बेताल अपमानास्पद वक्तव्य केलं आहे. स्वतःला शेतकरी म्हणून घेणाऱ्या आमदाराला डॉक्टर मुलगी मिळाली हे विसरून असे गैरजबाबदार वक्तव्य करणाऱ्या आमदारांनी स्वतःची आई, बहीण आणि बायकोला कोणत्या वर्गावरील बसविले ते आधी सांगावं. महिलांबाबत असे अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या कुसंस्कृत आमदाराचा जाहीर निषेध करणारे निवेदन आज दिनांक तीन ऑक्टोबर रोजी तहसीलदार साहेब तसेच कार्यालय वरुड यांच्या मार्फत अध्यक्षा महिला आयोग मुंबई यांना देण्यात आले. महिलांना अपमानित करणाऱ्याच्या विरोधात कठोर कार्यवाही करण्यात यावी यासाठी मोर्शी मतदारसंघातील असंख्य लाडक्या बहिणींच्या समक्ष हे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी प्रज्ञाताई बोडखे, रत्नताई ढोले, नंदाताई ब्राह्मणे, अश्विनीताई आजणकर, रांजनाताई म्हस्के अशा अनेक महिला उपस्थित होत्या.
आहे. हा काही कलेक्टरचा मुलगा नाही. यांनी अशी भाषा वापरायलाच नव्हती पाहिजे ना, कारण त्याच्यामध्ये त्याची आई पण आली आणि इलू पिलू त्याच्या पोटी वानराचं पिलू. मग लोकांनी समजून जायला पाहिजे कोणाच्या पोटी वानराचं पिलू. समजने वाले को इशारा काफी आहे. असं बोलून त्यांनी स्वतःच मोठेपणा नाही केला, त्याचा कमीपणा केला. कारण महिला ही काही अशी आता नाही राहिली जुन्या पद्धतीच्या ज्या बाया होत्या, ज्या घरातल्या घरात चूल आणि मूल, आता सक्षम झालेल्या आहेत, त्यांना सगळं समजतं. म्हणून हे आम्ही त्याच्यावरती निषेध केला.
माझ्यासोबत सगळ्या बाया सुंदर आहे आणि मी एक कास्तकाराची बायको आहे, पण मी डोंबडी आहे, ढेबडी आहे, बैरी आहे, बकरी आहे, तरी यायला असं म्हणाव काय? त्यांच्या आईप्रमाणे आम्ही आहे, तर त्यांची आई काय आकाशची परी आहे काय? झालं बाय बोलू.
साहेब, तुम्ही हे विसरू नका, कारण जे महिलांविषयी तुम्ही आज बोलत आहे ते महिला तुमची आई आहे, बहीण आहे, पत्नी आहे. त्या या ही भाषा वापरणे योग्य नाही आहे. तरी तुम्ही या या योग्य नाही आहे. आम्ही सर्व महिला या गोष्टीचा सर्व महिला आम्ही महिला मंडळी निषेध करतो.
mahanews seven साठी प्रतिनिधी योगेश पिसांद्रे, वरुड.